आलाय का फायनल?
फायनलचा निकाल.
या ठिकाणी आज सुंदर असं मैदान कटफळ केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या कल्पने आणि यांच्या प्रेरणेनं आज या ठिकाणी अखंड महाराष्ट्रातलं एक आदर्श मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये जवळपास 550 प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये या ठिकाणी 72 गट झाले. 72 गटामध्ये 9 सेमी झाले. त्यामध्ये 9 गाड्या क्वार्टर फायनलला पात्र झाल्या आणि 9 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. ज्या गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या त्यामध्ये फायनलचा निकाल, निकाल आणि निकाल. आजच्या मैदानामध्ये कटफळ केसरी फायनलच्या मैदानातील गट क्रमांक फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. झाले का? तास क्रमांक 9 वरून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न आयुष दादा उमेश शेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आर के गौर साहेब गुणावडे साहेब गुणावडे यांचा लखनपाला आणि तुला नितीन सोनावणे बेलवाडीकरांचा भोलापाला ते आजच्या कटफळ केसरी मैदानातील फायनलचे 9व्या क्रमांकाचे मानकरी.
डॉक्टर संजय मोकाशी आयोजित कटफळ केसरी सन 2025 आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी दारातली आई प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी तनिष्का सागराजी घाडगे मुरुम सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंदे मुरुम मुरुमकरांचा कबाडी 4x4 पाळायच्या दुर्गा निलेश जगदाळे आकाश जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडे यांचा संग्राम पाला ते आजच्या कटफळ केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
कटफळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी बारामतीकरांचं आणि कटफळकरांचं संपन्न झालं. त्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी राजनंदिनी नंदुभाऊ सागडे घराणे यांच्या नावाती नशीब आजमावलं ज्योतिबाव आर के गौंड साहेब गाडी खेळ या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजनंदिनी नंदुभाऊ सागरी घराणे यांच्या नावावरती नशीब आजमावला आर के गौसाहेब गुणावडीकरांचा लखन आणि नितीन सोनावणे बेलवाडीकरांचा भोला हे 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि 9व्या क्रमांकासाठी गाडी पाहिली होती आयुषदा उमेश धडपळे फुरसुंगीकरांचा यक्का आणि त्या जोडीला विजय बापू तळेकर विंग जाधववाडी जाधव साहेब जाधवकरांचा देवा ते आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाची मानकरी ठरली होती. लिहिताना मिस्टेक झाली होती.
कटफळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरेवली कल्याण या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी रणवीर राहुलभाई पाटील अरवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह मथुर 1001 पार आणि त्याच्या जोडीला अक्षय शिवाय निमोरी गुरु सातारा रोहन भैया बर्गे राजेश्वर पाटील वाटेकर यांचा राजनी एक्सप्रेस बलमाती आजच्या मैदानातील कटफळ केसरी मैदानाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
डॉक्टर संजय मोकाशी यांच्या प्रेरणेने आणि कल्पनेने संपन्न झालेलं कटफळ केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी मसोबा प्रसन्न सुरेश आठवले या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साथ पाहिला, कारण बैलगाडी मालक आपल्याला पुकारलं होतं, नावं आणून द्या, तुम्ही दिली नाहीत. त्यामुळे या ठिकाणी मसोबा सुरेश आठवले यांचा घरचा साज आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी सुरेश आठवले यांचा. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी तास क्रमांक 4 वरून आली गाडी देवा शंभू रावल्या ग्रुप 7072 माहेर खोमने कटफळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली माहेर कोमने कटफळ यांच्या नावावरती नशीब आजमावलं. वीरेन दिवेश घनश्यामदादा जगदाळे वडकर, सागर शेडभांडी भोंगवली यांचा राहुल्या पाला आणि त्यातून निलेश भोसले निराबागर आणि शंभू डॉलर फॅन्स क्लब डोंजे छत्रपती संभाजीनगरकरांची बुलट पाली. बुलट आणि राहुल्याच्या कटफळ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी कटफळ केसरी 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं. त्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून आली गाडी सोनेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगाव ओमकार खेडेकर बुलढाणा या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली मदने साहेब सोनगाव बारामती ओमकार खेडेकर बुलढाणा यांची फायर पाली. तेजुरीला जोपाई बैलगाडी संघटना खालुंब्रे आरवी धर्मेंद्र पवार राहुल शेठ भालेकर यांचा ब्लॅक टायगर टिंग्या पाला. टिंग्या आणि फायर आजच्या कटफळ केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
कटफळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान यामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली प्रथम आणि द्वितीय साठी. या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी हर तास क्रमांक 7 वरून आली गाडी हर हर माझ्या प्रसन्न श्री साई सागरनाना खोळे तांदूळवाडी बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली साई सागरनाना खोडे तांदुळवाडी बारामतीकरांचा चालू सीझनचा गोलाचा बादशाह पक्षापाला आणि चतुर्ला आदिशेठ जगताप अमरशेठ जगताप कारुणकरांचा चिक्या पाला. चिक्या आणि पक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा कटफळ केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी.
डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कटफळ केसरी, ज्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये 1,51,000 आणि कटफळ केसरी किताब. आणि या किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 5 वरून आली गाडी मस्कोबा प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सिद्धिनायक लोक जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची ओंकार मिश्रा यांचा गाडी पिस्टन 22-11 आणि चतुर्ला पळाला. प्रियांक आनंद तारीकर स्मित साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगाव पारगाव आणि विजय कुबरी शिरव यांचं वादळ पाळ वादळ आणि पिस्टन आजच्या भव्य आणि देवी अशा कटफळ केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी. विजय सर्व.